नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. वाल्मिक कराड सोबतच्या फोटोवरून अजित पवारांचा कार्यकर्त्यांना सल्ला. परत येऊ पाहणारे लोक कोणाचेच नाहीत, फडणवीसांनी विचार करावा, मंत्री गुलाबराव पाटील यांचं विधान. भंडारा रोड रेल्वे स्थानकावरील रेल्वे फाटक रोज तासभर बंद, तर नागरिकांना होतोय त्रास. आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ नगरच्या शेवगावमध्ये पत्रकारांचा सन्मान. आता पाहूया सविस्तर वृत्त. अलीकडे कार्यकर्त्यांसोबत इतरांची सुद्धा गर्दी वाढत असून सगळ्यांना आमच्यासोबत फोटो काढायचा असतो. फोटो काढून दिला नाही तर ते नाराज होतात. अशातच एखादा नवीन गडी येतो आणि फोटो काढून जातो, नंतर तो गुन्हेगार निघतो, त्यामुळे आमची वाट लागते. कार्यकर्त्यांनी आमच्यासोबत कोण फोटो काढताय याची आम्हाला आधीच कल्पना द्यावी, असा सल्ला अजित पवारांनी बारामतीमधील एका कार्यक्रमादरम्यान कार्यकर्त्यांना दिलाय.
थांबावं तर एखादा नवा चेहरा असा का गुंड असला त्याचा फोटो काढला, वाटच लागली, वाटच लागली. तुम्ही बघा आता सध्याच्या पेपरला बातम्या बितम्या काही मंत्र्यांच्या बरोबर ह्याचा फोटो त्याचा फोटो. आता आम्ही गेलो त्या दिवशी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री शिवराज सिंह चव्हाण होते, आम्ही तिथं बसलो, असे एक जण उभा राहिला, फोटो काढला. आम्हाला काय माहिती त्याचा धंदा काय. आम्ही म्हणणार आहे हे काय रे तुझा धंदा, फोटो काढतो. म्हणजे सगळं आखरीतच आहे. त्याच्यावरून तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतो, यदा कदाचित कुणाचा चुकीचा फोटो माझ्या बरोबर आला तर ते मला माहिती नव्हतं, त्याने गुपचूप काढला हे आधीच सांगून ठेवतो, माझा काही दोष नाही. तरी मग माझ्या सिक्युरिटीला सांगतो, तिथल्या पोलिसांना सांगतो, हे बाबा गुन्हेगारी जगताशी संबंध, आढळभटशी संबंध असणारे कोणी तर फिरत असतील तर आमच्या जवळ येऊन देऊ नका. कार्यकर्त्यांनी पण ते लक्षात ठेवलं पाहिजे.
लोक विचारधारा सोडून लांब जात होते, त्यामुळे भगवा झेंड्यासाठी आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर आलो. मात्र काही लोक पुन्हा येण्याचा प्रयत्न करत असतील तर देवेंद्र फडणवीस यांनी देखील थोडासा विचार करावा, असं मत मंत्री गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केलंय. देवेंद्र फडणवीस यांना सल्ला देण्या एवढा मी मोठा माणूस नाही, मात्र परत येऊ पाहणारे हे लोक कोणाचेच नाहीत, याबाबत देवेंद्र फडणवीस यांनी निश्चितपणेच विचार करावा, असा सल्ला देखील पाटील यांनी दिलाय.
हे बघा, आम्ही जे विचारधारा सोडून जे लोक आमच्यापासून लांब जात होते त्याच्याकरता आम्ही भगव्या झेंड्याकरता देवेंद्रजींबरोबर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आणि ज्यांनी विचारधारा सोडून पुन्हा येण्याचा प्रयत्न करत असतील तर थोडका विचार देवेंद्रजींनी सुद्धा करावा, मला तरी असं वाटतं. मी त्यांना सल्ला देणारा एवढा मोठा माणूस नाही, पण शेवटी ज्यावेळेस आपली गरज होती, ज्यावेळेस आपला पक्ष अडचणीत होता, ज्यावेळेस मोदीजींचं सरकार येण्याकरता आपण प्रयत्न करत होतो, त्यावेळेस हे लोक कोणाबरोबर होते? आता यांच्याकडे काहीच राहिलं नाही म्हणून आता हे तुमच्याकडे येत आहेत किंवा तुमच्याशी गोड बोलतायत, पण हे कोणाचीच नाही याचा निश्चितपणाने त्यांनी विचार करावा अशी माझी त्यांना विनंती आहे.
फडणवीस ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा आता सुरू असतानाच राजकारणात कालचा दुश्मन हा आजचा मित्र होतो आणि आजचा मित्र हा उद्याचा दुश्मन होतो, म्हणून राजकारणात कधी काहीही होऊ शकतं अशी प्रतिक्रिया जळगाव शहरचे भाजप आमदार सुरेश भोळे यांनी दिली आहे. व्यक्ती एकत्रित येणे ही मोठी गोष्ट नसून विचार एकत्र येणे हे महत्वाचं आहे. त्यामुळे महाविकास आघाडी ही विचाराने नव्हे तर मजबुरीने एकत्र आली अशी टीका आमदार सुरेश भोळे यांनी केली आहे.
उद्धवजी आणि देवेंद्रजी एकत्र येणार असल्याची चर्चा आहे.
नाही, राजकारणात तर काय सांगणं कठीण आहे, त्याला काय काही होऊ शकतं राजकारणात. राजकारणाची एकच व्याख्या आहे की कालचा मित्र आपला आजचा दुश्मन होतो, आजचा दुश्मन उद्या मित्र होऊ शकतो. त्याच्यात काही हां नाही, ते नेत्यांचा विषय तो, आम्ही एक कार्यकर्ते, आम्ही काय त्याच्यावरती बोलावं, नेते निर्णय घेतील तो.
कुठंतरी कुठंतरी महाविकास आघाडीमध्ये फूट पडल्याचं चित्र आज समोर येत आहे.
नाही बघा, ज्या वेळेला आम्ही एकत्र येतो, विचार एकत्र येणं, व्यक्ती व्यक्ती येणं ही मोठी गोष्ट नाही आहे. रस्त्यावर तर बसमध्ये बी पन्नास लोक एकत्र येतात, पण विचार एकत्र येणं ही मोठी गोष्ट आहे. आणि मला वाटतं महाविकास आघाडी खरी मजबुरीने एकत्र आली, विचाराने कधीच एकत्र आली नाही ती. आणि त्याच्यामुळे असं होऊ शकतं, तुम्ही जे म्हणताय की बुवा त्याच्यामध्ये फूट पडले, तर विचाराची जर नसेल आणि तसं त्या काळ पाहिला तर आमची विचाराची महायुती त्यावेळेला जी होती त्यावेळेला विचाराची महायुती, आणि आज बी महायुती तर आमची विचाराची महायुती.
मार्च अधिवेशनात लाडकी बहीण योजनेत भरीव तरतूद करून चाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकायचे अशी माहिती भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी दिली आहे. जालन्यात पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी परतूर मंठा विधानसभा मतदारसंघात एक लाख दहा हजार महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी साडेसात हजार रुपये टाकले असल्याचं म्हटलं जात आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये पुढे चालू राहील असा दावा देखील लोणीकर यांनी केला आहे.
लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारनं मार्च अधिवेशनामध्ये भरीव तरतूद करून चाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात टाकायचे आहेत. माझ्या विधानसभा मतदारसंघात एक लाख दहा हजार महिलांच्या खात्यात प्रत्येकी साडेसात साडेसात हजार रुपये टाकलेले आहेत आणि सरकारनं जी योजना चालू केलेली आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण, ती हजार टक्के पुढे चालू राहील, त्यात कुठलीही शंका.
संक्रांत आली तरी गुळाला योग्य तो भाव मिळत नसल्याने जालन्यातील गुळ व्यावसायिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या गुळाची आवक कमी असल्याचं चित्र दिसून येत आहे. सध्या तीन ते चार हजार रुपये क्विंटलने गुळाची विक्री केली जाते. दररोज फक्त दोन ते तीन हजाराची गुळाची आवक जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत होतीये.
दादा, मला तुमचं नाव सांगा, गावाचं नाव सांगा आणि आज अ, संक्रांत आलेली आहे, गुळाचे भाव काय सध्या?
तुसाराम आसाराम मुंदडा. अ, माझा गुळाचा व्यवसाय आहे आणि इथं दुकान नंबर एक आपली गुळाची श्रीपाल ट्रेडिंग कंपनी नावाची गुळ दुकान आहे. इथं गुळाची आवक गेल्या वर्षी अ, पाणी कमी असल्यामुळं, ऊसाची क- कमतरता असल्यामुळं आवक कमी राहिली गुळाची यावर्षी. तरी साधारणतः इथं तीन हजार ते चार हजारपर्यंत गुळ विकू राहिला. मिडियम गुळं पस्तीस ते अडतीस रुपये विकू राहिले.
आवक कशी आहे सध्या?
आवक फार कमी आहे, दोन ते तीन हजाराची आवक येते दररोज.
आवक कमी असण्याचं कारण काय नेमकं?
आवक कमी करण्याचं कारण की गेल्या वर्षी पावसाचा अं, पाऊस कमी असल्यामुळं आवक कमी राहिली आणि यंदा पाऊस जेव्हा मागे पडला आहे त्याच्यामुळे ते आप ऊस ऊसाची लागवड लागवडमध्ये जास्त ऊस चालला गेला, त्याच्यामुळं गुळाची आवक कमी राहिली.
आता चार दिवसावर संक्रांत येऊन ठेपलेली आहे, गुळाच्या भावात काय वाढ आहे का?
अं, सध्या तरी अं, त्या हिशोबाने म, जसे संक्रांतीच्या हिशोबाने भाव वाढायला पाहिजे तसे गुळाचे काही भाव जास्त वाढलेले नाही आहे, कारण की एम पी एम पीमध्ये गुळाची आवक बरी आहे, एम पीमधून सुद्धा गुळाची आवक येते जालन्याला.
म्हणजे स्थिरावलेले भाव आहे सध्या, स्थिरावलेले भाव आहे.
सध्या भाव स्थिर आलेला आहे.
किती रुपये किलो आहे सध्या?
सध्या कमीत कमी तीन हजार रुपये भाव आहे, वरमध्ये चार हजार आहे आणि मीडियम पस्तीसशे ते अडतीसशे रुपये भाव आहे गुळाचे.
या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. तर भंडारा रोड रेल्वे स्थानकावरील रेल्वे फाटक रोज तासभर बंद ठेवण्यात येणार असल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या त्रासाला कंटाळून नागरिक रेल्वे फाटकावरून वाकून जाते, तर त्यामुळे जीवघेणा प्रवास सुद्धा ते करताना दिसतात. रेल्वे प्रशासनाने या ठिकाणी ओव्हरब्रिज तयार करून नागरिकांना सुविधा देण्याची मागणी यावेळी नागरिकांकडून केली जाते. भंडारा जिल्ह्यातील वाळू आणि इतर गौण खनिजाच्या अवैध उत्खनन तसेच त्याच्या वाहतुकीवर आळा घालण्यासाठी महसूल आणि पोलीस विभागाने मिळून संयुक्त पथकांचं गठन केलंय. त्याअंतर्गत जिल्ह्याच्या सीमेवरील अकरा चेकपोस्टरवर कडक निगराणी देखील केली जाणार आहे. नागपूर विभागीय आयुक्तांनी जिल्ह्यातील सर्व चेकपोस्ट, तालुका निहाय भरारी पथकं व जिल्हा खनिकर्म भरारी पथकांना चोवीस तास दक्ष राहून निगराणी करण्याच्या सूचना देखील दिल्या असून या ठिकाणी भंडाऱ्यात सात संयुक्त पथकं स्थापन करण्यात आली आहेत. आई आणि मुलाच्या नात्याला काळीमा फासणारी पुढची घटना माण तालुक्यातील पिंगळी बुद्रुक येथे घडली आहे. दारूच्या नशेत विशाल जाधव या तरुणाने जेवायला वाढण्यावरून आईशी भांडण केलं. वाद वाढल्यानंतर त्याने आईच्या डोक्यात पाण्याच्या हंडाने जोरदार प्रहार केला. हा प्रकार दहिवडी पोलिसांना कळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे यांनी आपल्या सहकार्यांसह तात्काळ घटनास्थळी धाव घेत महिलेला त्यामुळे उपचारासाठी नेल्यानंतर डॉक्टरांनी नंतर तिला मृत घोषित केलं. पोलिसांकडून पळून गेलेल्या या आरोपीस त्याला तासाभरात पकडण्यात आलंय आणि त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक Akshay Sonawane, Dahiwadi police station. Dahiwadi police station हद्दीमध्ये काल दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिराच्या सुमारास एक घटना घडलेली आहे. यामध्ये जन्मदात्या आईचाच त्याच्या मुलाने निर्घृण खून केलेला आहे. या घटनेची हकीकत अशी आहे की यातील आरोपी मुलगा नामे विशाल आनंदराव जाधव हा दारू पिऊन घरी आल्यानंतर त्याने त्याची आई जी मयत आहे संगीता आनंदराव जाधव हिला जेवण मागितले. त्यावेळेस या आईने मुलगा दारू पिलेला आहे त्यामुळे त्याला तू तुझ्या हाताने जेवण घे असं सांगितल्यानंतर या मुलाने या आईला शिवीगाळ आणि मारहाण करण्यास चालू केली. सदरचा वाद इतक्या टोकाला गेला की त्या मुलाने स्टीलच्या हंड्याने या स्वतःच्याच आईच्या डोक्यामध्ये जबरी प्रहार केला आणि त्यामध्ये ही महिला म्हणजेच या महिता मयत संगीता जाधव ही या गंभीर जखमी झाल्या. त्यांना पहिल्यांदा दहिवडी येथील ग्रामीण रुग्णालय, त्यानंतर सातारा सिव्हिल येथे नेल्यानंतर.
नाशिकच्या निफाड तालुक्यातील धामोरी ते शिरवाडे रस्त्यादरम्यान असलेल्या पुलावर भूत दिसल्याच्या बातमीने सर्वत्र खळबळ माजली आहे. भूताने एका व्यक्तीला मारहाण केल्याचा दावा करण्यात आल्याने या बातमीचं गूढ वाढतच चाललंय. विशेष म्हणजे या भूताच्या आकृतीचे फोटो देखील व्हायरल झाले असून याबाबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीने ही अफवा असल्याचं सांगत अमावस्येच्या रात्री या पुलावर जाऊन भूताचा पर्दाफाश करणार असल्याचं जाहीर केलंय.
निफाड तालुक्यातील शिरवाडे वाकद ते शेजारचे धामोरी गाव यांना जोडणाऱ्या पुलावर अमावस्येच्या रात्री भूत असल्याची आणि ते दिसल्याची चित्रफीत प्रसारमाध्यमातून फिरताना दिसते. खरं तर अशी एडिट केलेली चित्रफीत मागील अनेक दिवसांपासून प्रसारमाध्यमात फिरत आहे. फक्त ठिकाणे तिथे वेगवेगळी दाखवली जातात. खरं तर हा खोडसाळपणा आहे. भूताबद्दलची भीती लोकांमध्ये रुजवण्याचा हा गंभीर प्रकार आहे आणि म्हणून लोकांनी याच्यावर विश्वास ठेवू नये. महाराष्ट्र अनिसच्या वतीने असे आवाहन करण्यात आलेले आहे की जर कोणी भूताचा फोटो दाखवला तर त्याला एकवीस लाखाचे बक्षीस मिळणार आहे, पण अद्याप कोणी हे आव्हान स्वीकारलेले नाही. या सदरच्या प्रकरणामध्ये शिरवाडे, वाकद, धामोरी आणि तेथील परिसरामध्ये शाळा महाविद्यालयातून तसेच गावागावातून लोकप्रबोधनपर कार्यक्रम घेण्याचा आणि लोकांच्या मनातील भूताची भीती दूर करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र अनिस येत्या काळात करेल.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अमरावतीच्या भातुकली तालुक्यात पोहरापूर्ण येथे नेतनराव कुटुंब शासकीय जमिनीवर राहत असून त्यांनी रमाई आवास योजनेअंतर्गत ग्रामपंचायतीकडे नियमानुसार अर्ज केलाय. त्यानुसार ग्रामपंचायतीमार्फत संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून त्यांचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाकडे पाठवण्यात आलाय. मात्र नगर रचना विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र देण्यासाठी आम्हाला हेतू परस्पर त्रास देण्यात येतोय असा आरोप त्यांनी यावेळी केला. नेतनराव कुटुंबाने सव्वीस जानेवारी रोजी आत्मदहनाचा इशारा देखील दिलाय.
पोपी बबिता अनिल नेतनराव, राहणार पोहरा पूर्णा, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती. आम्ही घरकुलचे कागदपत्र ग ग्रामपंचायतले म ग्रामपंचायतमध्ये दिले आहे. ग्रामपंचायतवाल्यानं आम्हाला साकार केला, पण ना ना काय दिल्या प नहा दिल्या मग ना हरकत प्रमाणपत्र ना दिल्या नाही दिल्यासाठी आम्ही आत्महत्या करणार आहे सव्वीस जानेवारीच्या दिवशी. दोन मुली, दोन दोघं आम्ही नगरकाली का कार्याच्या समोर.
धान्याचे कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्यात दोनशे पन्नास पेक्षा जास्त राईस मिल आहेत. या राईस मिलमध्ये अनेक वर्षांपासून स्थानिकांचे धान्य कमी घेतले जात असून तिथे मोठ्या प्रमाणात राज्यबाहेरील धान्य देखील येतात. मात्र याकडे जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि कृषी उत्पन्न बाजार समितीने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. राईस मिल धारकांच्या मागणीमुळे स्थानिक शेतकऱ्यांचे धान्य पडून राहत असून यावर तत्काळ कारवाई करण्याची विनंती शेतकरी वर्गाने केली आहे. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ नगरच्या शेवगावमध्ये पत्रकारांचा सन्मान करण्यात आलाय. शेवगावच्या कांबी हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक दिगंबर पवारांच्या मार्गदर्शनाखाली कांबी, हातगाव, बोधेगाव, बालमटाकळी परिसरातील पत्रकार बांधवांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलाय. समाज परिवर्तनामध्ये पत्रकारांचा मोठा सहयोग असल्याचं मत दिगंबर पवार यांनी यावेळी व्यक्त केलंय. या कार्यक्रमासाठी पत्रकार उद्धव देशमुख, जयप्रकाश बागडे, पांडुरंग निंबाळकर आणि इतर पत्रकार देखील उपस्थित होते. इंदापूरच्या लाखेवाडीत कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते मल्हार महोत्सवाचं उद्घाटन पार पडले. यावेळी जय भवानीगड विकास प्रतिष्ठानकडून मंत्री दत्तात्रय भरणे यांना यावर्षीचा जीवन गौरव पुरस्कार देखील देण्यात आलाय. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.